ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
राजकीय सामाजिक क्षेत्राची वाटचाल संविधानाला मारक, डाव्या पक्षांनी शरद पवार यांच्या मार्गदर्शनाखाली एकत्र आले पाहिजे, सुभाष देसाई. महाराष्ट्रासह संपूर्ण देशात सामाजिक, सांस्कृतिक व राजकीय क्षेत्रात सुरू असलेली अस्थिरता संविधानाला धोका पोहोचवणारी आहे. यासाठी सर्व डाव्या विचारधारेच्या पक्षांनी देशाचे नेते शरद पवार यांच्या मार्गदर्शन घेऊन एकत्र आलं पाहिजे, असे मत ब्लॅक पॅन्थर पक्षाचे संस्थापक अध्यक्ष सुभाष देसाई यांनी व्यक्त केले. ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शरद पवार गट राष्ट्रीय अध्यक्ष शरद पवार यांच्या मुंबई येथील सिल्वर ओक बंगल्यावर सोमवार दिनांक चोवीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या भेटीनंतर बोलत होते.
गेल्या पंधरा दिवसापूर्वी राष्ट्रीय नेते शरद पवार हे कोल्हापूर दौऱ्यावर आले असताना ब्लॅक पॅन्थर पक्षाच्या वतीनं निवेदन देण्यात आले होते. या निवेदनात राज्यात व देशात चुकीच्या पद्धतीने राजकीय व सामाजिक क्षेत्राची वाटचाल सुरू असून ती संविधानाला मारक असल्याने यासाठी देशाचे पुरोगामी व डाव्या विचारधारेचे नेते शरद पवार यांनी पुढाकार घेऊन लोकशाही बळकट करण्याची विनंती केली होती. या पार्श्वभूमीवर पवार साहेब यांच्या निवासस्थानी विशेष बैठकीचं आयोजन करण्यात आले होते. यावेळी चर्चा करण्यासाठी सुभाष देसाई यांच्या मार्गदर्शनाखाली ब्लॅक पॅन्थर पक्षाच्या शिष्टमंडळाने सोमवारी शरद पवार यांची भेट घेऊन सविस्तर चर्चा केली. तब्बल पाऊण तास चाललेल्या या बैठकीत शरद पवार यांनी सामाजिक, राजकीय, सांस्कृतिक आदी विषयांवर सखोल चर्चा केली. यावेळी ब्लॅक पॅन्थर पक्षाने समाधानकारक व सकारात्मक उत्तर दिल्याने पवार साहेबांनी लवकरच याबाबत चांगला निर्णय घेणार असल्याचे सांगून ब्लॅक पॅन्थर पक्षाच्या कामाबद्दल समाधान व्यक्त केले. यावेळी राष्ट्रीय शरद पवार गटाचे प्रवक्ते विकास लवंडे, रविकांत वरपे यांच्यासह ब्लॅक पॅन्थर पक्षाच्या शिष्टमंडळातील पक्षांचे संस्थापक अध्यक्ष सुभाष देसाई, मुंबई प्रदेश अध्यक्ष डॉक्टर जी जे पाटील, सचिव इंजिनियर अजयकुमार कांबळे, मुंबई शहर अध्यक्ष ॲडव्होकेट चिंतामण कदम, युवक अध्यक्ष उदय सातवतकर, युवती अध्यक्षा दिव्या महाडिक, कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष दयानंद कांबळे, संपर्क प्रमुख प्रवीण कांबळे आदी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.